कोयनेत पावसाचा जोर ओसरल्यानंतर जो मुसळधार पाऊस सातत्याने कोसळत होता तो सध्या पूर्णपणे ओसरला आहे. त्याचप्रमाणे धरणाचे जे 6 वक्र दरवाजे खुले करण्यात आले होते, त्यातून जो पाण्याचा विसर्ग करण्यात येत होता तो बंद करण्यात आला आहे गेल्या 3 दिवसापासून. त्याच्यामुळे आपण पाहताय की कराडजवळ सध्या कृष्णा आणि कोयनेचं नदीचं जे पात्र आहे ते सध्या झपाट्याने ओसरलेलं आहे. कारण हे कृष्णा आणि कोयनेचं जे पाणी होतं, जेव्हा कोयना धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू होता, कोयना धरण पाणलोट क्षेत्रात पावसाच्या सरी कोसळत होत्या, त्यावेळी हेच कृष्णा आणि कोयना नदीचे पात्र जे पाणी जे होतं, कृष्णाबाई मंदिर आहे, या मंदिराच्या पायऱ्यांना 4 वर्षानंतर लागलेलं होतं. आपण पाहताय सध्या या मंदिर परिसराचे दृश्य. या ज्या पायऱ्या आहेत या पायऱ्यापर्यंत कृष्णा आणि कोयना नदीच्या पात्राचं पाणी येऊन पोचलेलं होतं. मात्र गेल्या 2 ते 3 दिवसापासून कोयना धरणाचे दरवाजे बंद करण्यात आलेले आहेत. पाण्याचा विसर्ग आहे तो बंद करण्यात आलेला आहे. कोयनेत पावसाने उघडीप दिली आहे. त्याच्यामुळं कराडजवळ आपण पाहताय की कृष्णा आणि कोयना नदीचं पात्र जे आहे, या पात्राचं जे वाढलेलं जे पाणी होतं ते झपाट्याने सध्या ओसरलेलं आहे. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी.